नागपंचमीला सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करून पूजा करावी. या दिवशी नागदेवतेचा दुधाने अभिषेक करावा. जीवनात सुख शांती मिळावी यासाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की राहू आणि केतूशी संबंधित सर्व रोग या दिवशी दूर होतात. जर तुमच्याकडे नागदेवतेची प्रतिमा नसेल तर तुम्ही कागदावर नागाचे चित्र काढू शकतात आणि त्याची पूजा करायची आहे. त्यावर प्रथम फुलाने दूध शिंपडून त्याला कुंकू हळद वाहून, अक्षता वाहून, फुलं वाहून दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर नागदेवतेचा हा मंत्र म्हणायचा आहे. हा नागदेवता गायत्री मंत्र आहे. ओम श्री भिलट देवाय नमः. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात. ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. त्यानंतर नागाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. असे केल्याने नागदेवता आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या जीवनात सुख शांती येते. या दिवशी नागदेवतेची मनोभावे पूजा केल्याने सर्पदोषांपासून मुक्ती मिळते, तसेच घरातील समस्या दूर होतात. नागपंचमीला चांदीच्या नागाची मूर्ती दान केल्याने आपल्या कामातील अडथळे दूर होतात आणि सर्पदोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. याशिवाय नागदेवतेचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो. नागपंचमीच्या दिवशी या गोष्टी करणे अशुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला शिवलिंगाला दूध अर्पण करताना तांब्याचे भांडे वापरू नका, तर या दिवशी पितळीचे भांडे वापरणे शुभ मानले जाते. तसेच नागपंचमीला धारदार वस्तू वापरणे टाळा, त्यामुळे नागदेवता नाराज होऊ शकतात. सर्वात शेवटी नागपंचमीची कहाणी ऐकून किंवा वाचून पूजेची सांगता करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.